माझं कायम म्हणणं असतं ना की आपण काय करतो ना, माझं म्हणणं असतं की you are alive until you are dead, so be alive always. म्हणजे मी हा विचारच करत नाही, कधीच केला नाही की का म्हणजे when you think की मी मरेन, नाही रे, you are alive till you are dead. त्यामुळे लिव्ह that moment, ह्या मताचा मी आहे. आणि शरदचं पण मला त्याचे खूप कौतुक वाटतं. तो पण बाहेर म्हणजे त्यांनी नाटक केलं कुठलं, ती हिमालयाची सावली, मी म्हटलं का करतोय, पण त्यांनी केलं. म्हणजे मी ह्या कॅन्सरच्या ऑपरेशन नंतर जेव्हा बिग बॉसचं पहिलं प्रोमो शूट केला ना, तर मी अख्खा आतमध्ये ट्यूब लावून इथे पिशव्या बांधलेल्या आणि शूट केलेलं आहे मी. इथे पोटात बिटात सगळ्या ट्यूब होत्या आणि त्यांना प्रोमो जायचा होता, पण it doesn't, there is always a next time. म्हणून मी श्रेयसला पण म्हटलं, अभि we are as good as new. माझ्याकडे पण 3 आहेत
एकदा तिघांच्या जिद्दीसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
स्टेंटमॅन आहेत माझ्याकडे, 3 स्टेंट्स आहेत आणि मी स्टेंटमॅन म्हणतो स्वतःला.
माझ्याकडे दोनच आहेत.
हो, नाही नाही, पण ते राहू दे तेवढंच आणि काही नाही. आणि आता your heart is as good as new. म्हणजे मला अजून आठवतं की मी माझं ज्याला अँजिओप्लास्टी झाली तर मी डॉक्टरला सांगितलेलं की मी हॉस्पिटलचे कपडे घालणार नाही, मला थोडंसं म्हणून मी माझ्या घरचे कपडे घालून त्या हिंदुजामध्ये, आणि मी स्वीट घेतलं, त्या बाजूला रूम होती. मी सांगतो ती स्वीट रूममध्ये पार्टी रूम असायची, सकाळी यायचे काय आहे खायला, अरे त्या रूममध्ये म्हणजे सकाळ नाश्ता भरून ठेवला असायचा मेधानी, आणि मी अर्धा तिकडे, फक्त तिकडे पत्ते आणि बाकी सगळं चाललं नाही, बाकी सगळं चालू होतं. तर माझा डॉक्टर रोज यायचा, मग मला तिकडून बोलवायचे डॉक्टर आलाय. मग एकदा मला डॉक्टर म्हणाला की तू मला कधीतरी त्या बेडवर दिस, मी येईन ना जेव्हा व्हिजिटला, कधीतरी त्या बेडवर दिस. त्यामुळे ना इथे खूप तुम्ही स्ट्रॉंग असायला लागतं, तुम्हाला सर्वायवल असेल तर. कॅन्सरचा मला जेव्हा रिपोर्ट आला आणि मी धमाल करत होतो रूममध्ये, मग तो डॉक्टर मेधाला म्हणाला याला माहिती आहे का याला काय झालं, तर मला ना हसावं का रडावं कळलं ना. म्हटलं you should be happy, what do you expect me to do. मी असं डिप्रेशनमध्ये बसून की मला कॅन्सर झालं म्हणून बसायचं का, नाही. म्हटलं I will overcome this. हा थॉट तुमच्या डोक्यात असणं खूप गरजेचं आहे की I will overcome this. त्यामुळे मी अजूनही आहे, म्हणजे माझ्यात प्रॉब्लेम नाही आहे तसे नाही, खूप आहेत, पण मी सांगत नाही. पण I pretend as if मी आत्ता मॅरेथॉन धावू शकतो, अजिबात नाही, 3 किलोमीटर पण धावू शकत नाही, पण you have to believe that you will run, माझं ते म्हणणं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.